तिथं ती आली. जे परमब्रह्माचे रसमुस की निज प्रकाश रत्न माणूस क्षीराब्दी झाली विलास तिने अंतरे साठविला. जो इंदिरावरा भुवनेश्वर ज्याचे आज्ञाधारके विधी शशीवर याचे ध्याया पर्णावर कौशल्या उदराशी निवासी जोय. आसो कौशल्याचे मंदिरी प्रवेशता झाला श्रवण नारी सेवक राहिले बाहेरे द्वार मर्यादा धरुणिया. आणि मग काय म्हणले कोण राजा दशरथ हा कोणाच्या मंदिरात गेला तर कौशल्याच्या मंदिरात गेला. त्यावेळेस सेवक दास दासी होते ते कुठं बाहेर राहिले. कौशल्या ज्ञान कळा परम तिस अंतर्बाहे व्यापला राम चराचरा अवघे प्रब्रह्म न दिसे विषय कदाय. आणि तिला दुसरा विषय काही दिसत नव्हता, फक्त जाग चराचरात म्हणजे प्रत्येक वस्तू तिला कोण रामचंद्र दिसत होते. सांडुनी जागृती सुसुप्ती स्वप्न नैनी त्यासी ज्ञान जन चराचरा अवघे निरंजन रूप दिसे कौशल्या. दशरथे प्रवेशुनी अंतरी पाहे स्थूळ ओसरी वरी मग सूक्ष्म देहे माझ घरी न दिसे कदा कौशल्या. आणि मग त्यांना वर्षीत पाहिलं वसरीत नव्हती, मग माझ घरात पाहिलं त्याला काय कौशल्या दिशाना. कारण कोट कोट कोटीत पाहे सादर तव तेथे अवघा अंधार मग महाकारण उपरी थोर त्यामध्ये नृप चढिनला तेथेही न दिसे कौशल्या सती. मग चकित पाहे नरपती तिचे उदरे साठवला जगतपती तिची स्थिती कळेना. मग परात्परा परसात प्रवेशता होय अजापाळ सुत तो बैसली समाधीस्थ निर्विकल्प वृक्षास्थळीय. आणि मग काय म्हणले आत्या घरात गेला त्यावेळेला कोण कौशल्या समाधीस्थ अवस्थेमध्ये बसलेली होती. आंतरिक सृष्टी मुरडली वरदळ समान विरजले ब्रह्मानंद रूप झाले न चाले बोले बोली द्वैतांची. तिथं द्वैतच नव्हता, फक्त अद्वैतच एक होता. जैसा प्रेम सतेज मित्र तेथे डाग न लागे अनुमात्र स्वरूपी पौढता योगेश्वर ज्ञान राहे पलीकडे. कल्पांतच्या मशक गिळी पिपलिका मेरू कक्षेसे घाली धेनु वच्छे मृगेंद्रा आकळे एखादे वेळे घडे. परी चतुरा विश्वरूपावरी दृष्टांत न चाले निर्धारी श्रोत्रियाचे यज्ञ शाळे भितरी कोठे महारी क्षो प्रवेशल वडवणाळा पुढे कर्पूर जान की जल निधानी माझे लवण तैसे बुद्धी आणि मन ससुखावरी विराज्य.